आदिवासी विकास महामंडळाच्या संचालकपदी आमदार केवलराम काळे केवलराम काळेंची बिनविरोध निवड. भाजपच्या मोर्चाला परवानगी होती का? संदीप देशपांडेंचा संतप्त प्रश्न. तर आमच्या अंगावर अशा अनेक केसेस आहेत. अस्वलाच्या अंगावर एक केस आला काय आणि गेला काय, याने काही फरक पडत नाही, संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया. गुन्ह्याच्या तपासाच्या देखरेखीसाठी I P S महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती. I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नियुक्तीनंतर फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील महिला डॉक्टरच्या भावाने दिली प्रतिक्रिया. स्थानिक मालेगाव पोलिसांना शिक्षण क्षेत्राच्या घोटाळासंबंधी आणखी एक नवीन तक्रार प्राप्त. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मात्र या प्रकरणात अद्याप दखल नाही, तक्रारदाराचा आरोप. मुंबईत विनापरवानगी सत्तेचा मोर्चा काढल्यामुळे मोर्चाच्या आयोजकांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल. आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. भाजपच्या मूक मोर्चाच्या आयोजकांवर देखील गुन्हा दाखल. बेकायदेशीरपणे जमाव जमवल्याप्रकरणी आणि अनधिकृत मोर्चा काढल्यामुळे हा गुन्हा दाखल. सत्याला घाबरतात ते सत्य दाबण्याचा प्रयत्न करतात. या लढ्यात आमच्यावर गुन्हे होणार. शासनाला बोगस मतदार याद्या दिसत नाहीत, आदित्य ठाकरे यांची टीका. हिंगोलीच्या सेनगावमध्ये राष्ट्रवादीची आढावा बैठक. बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीबाबत केलं मार्गदर्शन. काँग्रेस पक्ष आता संपलेला आहे, त्यांना भाजपमध्ये प्रवेश देणार नाही, त्यांना पक्षात घेऊन पक्ष संपवायचा नाही, सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुजय विखेंनी दिली प्रतिक्रिया. राजधानी दिल्लीतल्या प्रदूषणाबाबत आदित्य ठाकरे यांचं ट्विट. हवेची गुणवत्ता चिंताजनक. या पातळीवर सरकारनं हवामान आणि वातावरण सुधारण्यासाठी सामाजिक आणि राजकीय पद्धतीनं एकमत घडवावं, आदित्य ठाकरेंचं मत.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.